हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ भाकरीचं नियोजन चाललंय बघा इकडं. सकाळ सकाळ भाकरी बनवायला घेतलं ते. आज भाकरी बनवायचं काम ह्यांच्याकडे आहे. माझं आवरस तर लगे पीठ आणून भाकरीचं पीठ मळून भाकर थापून झाली.
काय करता मित्रांनो, भाकर तुम्हाला सांगतो केलीच पाहिजे.
इथं बस रे पिलो.
आता दादा आहेत, मी आहे, पिले आहे, कार्तिकी छकुली गेल्यात मामाच्या गावाला. मग ही भाकर तुम्हाला सांगतो, नियोजन भाकरीचं केलं पाहिजे ना. नीट का ग दिसा नाही?
आता दिसतंय की.
नाही, व्यवस्थित दिसा नाही. हा, तर मित्रांनो, भाकर कस काय झाली ती नक्कीच सांगा मला. बघितलं का? इथं जाऊ इथं पुढे घे.
मस्तपैकी झाली. दिसतंय की.
हा.
आता हात घातलाय मध्ये.
हा, कस काय मित्रांनो, अशी कशी गोल गार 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 फिरती आहे सर पिल्या माग.
गार गार फिरती. आवाजाला काय झालं तुमच्या?
काय मी नरडत दुखतोय, 2-3 दिवस झाले.
सकाळ सकाळ. जास्त गार पाणी प्यायला तसं होतं माहिती का? घ्यायचं बिसलऱ्या की प्यायचं पाणी.
दादाची आंघोळीला पाणी पिणी मस्त चकाट पैकी ओके. आणि आता नियोजन, आता मी भाकर उचलणार आहे मित्रांनो. आणि आता भाकर अशी गोल मस्त झालेली आहे.
टाका बरं.
आणि आता ही भाकर तुम्हाला सांगतो, काय उचलती का नाही काय गॅरंटी नाही बरं का. मी का अर्धा दिसतोय त्यात?
अहो, तुमची भाकर दाखवती. हा.
हा बघा, हे नियोजन.
ठीक आहे, उचलाय.
नियोजन हे असं नियोजन करायचं. आणि हे थोडंफार पाणी घ्यायचं असं, हे असं पाणी लावायचं इथं. हा बघा, हा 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 हा.
बस.
मला लोक शहाणपणा शिकू बासन पिसन.
उलटा तवा तापलाय. शहाणपणा नाही शिकवत, उलट चांगलं करताय.
मला मला काय येत नाही का काय नाटकी करायला लागली? तुला वाटलंय उपाशी बिपाशी राहील हा?
अगो बाय. तर चांगलं माणूस सांगतोय, उलटा म्हणती भाकर.
उलतान कशाच आहे? चांगलं आहे ना?
तुम्ही बटाटा केलेलं.
हा.
हा.
हिरवच आहे अजून खाल्लं.
नाही पचली उलटा.
नाही अगं, चिटकलेले खालनं बघ.
पचली आहो भाकर. सोमा भाऊजींनी कशा केल्या त्या भाकरी तशा करा.
कसे केलं सोमा?
त्यांनी कसा व्हिडिओ टाकला होता मस्तपैकी पीठ मळून.
मग मग मी काय बिगर पीठ मळताच केली काय?
अहो म्हणजे ए पिलो इकडे.
होय.
हम्म?
मी काय बिगर पीठ मळताच केली?
बघा बरं पचली का ना भाकर?
पचली पचली पचली. तुला हुशारला का? आम्ही केलेलं कुठलं पटतंय तेव्हा हा?
पटते यावं, 4 दिवस पटवून घ्यावं लागते.
गप खायचं असन तसं, नाटकी करायचं नाही.
मी कुठं काय म्हणती का?
हा.
हा.
पोरी गेल्या त्या गावाला मामाच्या.
कार्तिकीन छकुली 2 दिवस झालं.
नाहीतर त्यांच्याकडे पसारा आणायचा असतो बघा.
दोन.
साहेब नुसतं आपलं बसून मांडी घालून दिदे ही आण, दिदे ती आण, दिदी पेकाळून जाते 4 दिवस.
काय करता आता? मी आणणार आहे त्यांना उद्याच्याला जाऊन.
ए राहू द्या लेकरांना, सुट्टीला गेले ते.
काय राहून द्या ग बस तू. नाही नाही, मी आणत असतो जाऊन.
आणि ती पिलू तर काय नाही बघा, नुसता खेळतोय. त्यांचं ध्यान व्हाय नाही काय व्हाय नाही, हाय का ना रा?
कसं आहे मित्रांनो, झटक्यात भाकर जुळली पाहिजेत, बघितलं का? कसं आहे, पीठ गॅस तर असे कुठे चिरणार नाही, काय नाही काय नाही. कवा कवा होतं बरं का, लय राडा होतो, वैतागून होतं जवळजवळ. तुम्हाला सांगतो पीठ वाटतं की फेकून द्यावं.
पीठ चांगलं नाही आल्या मग चिरते तेव्हा भाकरी.
पीठ महत्वाचं आहे. आता हे पीठ भारी आलंय बरं का. अजून तर तुम्हाला सांगतो कालच्या दरनं त्रास दिला नाही. ते अर्ध मी दिसतोय त्यामुळे टाळकं फिरतोय, तू अर्धी दिसते त्यामुळे माझं टाळकं फिरतंय. आणि महत्वाचं मुद्दा हे,
आता इथं बसू का येऊन? हा, महत्वाचं. बरं करा भाकरी. भाजी काय करता?
हा भाजी हाय, रातचं बटाटा हाय, आताच तर भागतंय.
भाजी काय करता?
रातचं बटाटा हाय, आता भेंडी करायची मग मस्त पैकी कुटपीठ टाकून जरा चटणी फिटणी टाकून.
ती भाकर बघा की.
मला कळतंय, तू मला शिकवू नका. एका उलताण्याच्या रट्यातच पालती आडवी करेल.
नाही
मला सांगते शानपणा हितनं. मला काय
मग सांगायचं का नाही सांगायचं? बघा बरं पचली का नाही भाकर?
मग मला काय कळत नाही का? मला उचलायचं आता उचलणारच होतो ना मी भाकर.
मग मी सांगायच्या आधी उचलायची.
हा तू सांगायच्या आधीच तर लय शानपणा लय येत असल्याने करते नाटकी. हा पिल्या, ती मोबाईलची आगन गाडी नाही बाळा, ते वांग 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 करतोय त्याला वांग वांग.
कसा करतोय कसा
ए पिपी पिपी आईला पिपी तिकडे बघायचे.
हा पिपीप केली त्यांनी बघा.
सगळ्या पिपीच्या आईला गोडा लावला तो. सगळ्या पिपी एकीची चाकं मोडली, एकीची चाकं मोडली, सायकलचा घोटाळा केला.
तो का आण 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 तिकडले आण, तिकडले आण.
ए ए काळे दिसतंय, इकडे तर हो नाही तर इकडे तर हो.
सारखं माणसाला आडवच लावायचं, स्वतःला लय येतं त्यामुळं माणूस शिकतंय त्याला नाही नटायचं.
उलट भाकरी करतोय त्याला नट तू, शानपणा करू नको.
मग मी कुठं काय म्हणले का भाकरीबद्दल आहे का काय?
हा
हा मी ते सरच काहीतरी मध्येच काढताय. आणले का टोपलं तर भाकरी टाकाय?
हे पराते टाकणार आहे मी, टोपल्या टाका म्हणून काय केलं आहे ते.
आणि त्या ताटात टाकल्यावर खालनं बघा घामे असते त्या भाकरी.
अग गामी असतात नाही, मऊ राहते त्या भाकरी.
बर मी पण परत पार्टीतच टाकेन.
पराते टाक नाही तर माझ्या डोक्यावर टाक. लय लागली नाटकी करा. किती भाकरी करायच्यात?
एक एक केली तर बाद झालं.
किती करायच्यात, 2 का 3?
तीन आणि एक दामटी करायची, तीन नसते ते करत.
तीन नसतात का करत? तीन आणि एक दामटी करायची. काय करता आता ही मॅडम झाल्या त्या, आम्ही झालोय भाकरी करणार, आमचं लई बेकार हाल आहे.
होय होय, लय आता हे करता ती पार करपलं, धुरळा झाला.
रातच्या भाकरी करायचं तरी हे झालं माझं वाचलं. शेजारण्याने भाकरी केल्या आमच्या. शेजारनं भाकरी दिल्या, तीन भाकरी दिल्या मस्तपैकी. हिला एक, मला एक आणि दादाला एक. पिल्याला आमच्यातच काला करून मस्तपैकी चुरून फिरून मस्तपैकी खायला दिलाय.
हो, बाय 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 बाय.
आणि पिल्याने रात्री खाल्ला असते ना, तुम्हाला सांगतो जवळजवळ शेंगदाण दोन छटाक शेंगदाण खाल्ला असते पिल्याने.
जेवण नसते तरी बटाट्याच्या फोडी फोडी चारले.
नुसतं शेंगदाणच खात होता. हे मित्रांनो, भाकर कस काय झाली नक्कीच कमेंट करून सांगा.
चांगली झाली.
अयो थांब पोळलं. कस काय इकडून बघा आणि इकडून बघा.
मस्त भाजली हा.
मस्त खाया कसाची नुसतं मस्त मस्त म्हणशील ग, करून घ्यायला मस्त मस्त. हा इथं करणाऱ्याला माहिती आहे की हा.
ते आधी कसा नीट करत तुमचा.
नाही नाही,
हा, गरम पाणी करा म्हणलं, त्यात थोडं मिठात चिमट टाका, पाणी प्या थोडं. नाही कुठलं जमतंय तवा. हा, मी चुली पुढे असते.
इथं भाकरी करोस तर मस्त मस्त म्हणणार, लय भारी होती, ती होतय ती होतय.
बघा बघा, तुटायला लागली.
या भाकरीत झाला घोटाळा जापाना झाला.
नाही तसलं फेकल्या फुग येते तर. ए परा काय र, तिकडून आण, तिकडून आण सायकल तुझी. आपल्या नानाची भाकर बघायची.
तर मित्रांनो असून द्या आता भाकरीचं नियोजन मस्तपैकी केलेलं आहे. आणि आता स्टॉप कर, भेंडीचं नियोजन तुम्हाला धावतो परत. काय धावतो? भेंडीचं नियोजन.
चालतंय.
स्टॉप कर. दादा हो! इकडे या. ऐ
काठी ठेवत्या त्या.
दादा हो!
तुमच्या जवळ बोला होतं म्हणजे चहा प्यायला. लय भारी जागा दाखवतोय हो.
इथं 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 इथं.
इथं इथं.
मित्रांनो, च्या भाकरी करत करत नियोजन दादाला चहाचं केलेलं आहे. आणि आता मी दादाला देत आहे चहा, ब्लॅक टी.
ते चांगलं लागतं.
ब्लॅक टी. हा मग भाकर कस काय?
तुमची करून नीट ठेवू.
काय?
भाकर.
मला नाही येत.
कशी करायची बघा दाखवतो.
ह्याच्यात कुठं?
कागदात गुंडाळ म्हणतात.
मौराची.
तापला का तवा?
तापन की अग, का तुला दमच नाही?
तर भाकर टाकली की लगे पाणी बी लावलं.
अहो पाणीच लय झालंय, डोवस साचलाय.
घ्या त्या पातेल्यात माघारी. बघ.
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. चला आता दादाला चहा पाणी दिलेलं आहे. दादा आता बरोबर 10 वाजता जेवायला येते. ते आता इथून पुढं व्हिडिओ तुम्हाला भेंडीचा धावणार आहे, नंतर स्टॉप करणार आहे सगळं. आणि व्हिडिओ आवडल्यास फक्त केशवकडे ध्यान राहून द्या फक्त, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला. आणि ही बायको माझी आहे याडपाट.
नाही होऊ द्या, चला.
अगं चुकून तोंडात ना शब्द आला कोमल, तसं नाही काय.
माझ्या देखतच आला म्हणलं, माझ्या पाठीमागं काय येत नसन.
नाही बाया, तसं काय नाही, तसं काय नाही, नाही
हा, तसं काय नाही. बरं आहे, हाय येडपाटच आहे.
नाही म्हणलंय की थोबाडच हाणीन, नाटकी करू नको.
वरनं मलाच थोबाड हाणी.
नाही म्हणल्यावर
किती पीठ चाळलंय ती.
तुला काय करायचं?
मग अशी व्हिडिओ बंद होता तवा भाकर खाल्लं चिकटली म्हणून मोडली, परत दुसऱ्यांदा पीठ मळलं. आणि आता मी सांगते तर तुला काय करायचंय? मला काय नाही करायचं, मला खायचंय. करा कसं करायचंय तसं करा.
मग करतोय ना, गप खायचं. स्टॉप कर. मस्तपैकी नियोजन भेंडीचं केलेलं आहे आणि ही भेंडी अशी तव्यात टाकलेली आहे. आता टाकणार आहे आपण शेंगदाण्याचं कूट आणि चटणी किंवा मसाला, चटणी किंवा मसाला टाकणार आहे. आणि मस्तपैकी नियोजन भाकरीचं यांचं झालेलं आहे.
चटणी टाका, मसाला कशाला.
सगळ्यांचं मस्तपैकी जेवणाचं पोटा पाणी सोय केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर पिल्या, बाय कर.
बाय कर भेंडी कर पण तिकडं.